बाबरी सेठ मुंडे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतात. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया त्यांचं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार साहेब, या माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, ज्यांनी आजपर्यंत आपल्या या बीड जिल्ह्यात पाच टर्म कंप्लीट केली आणि सगळ्यात सिनियर, सगळ्यात अभ्यासू आणि आमच्यासारख्या तरुणाला लाजवेल असा पाठपुरावा करून मतदारसंघाचा विकास करणारा आमदार म्हणून आजही प्रकाशदादाची ओळख या ठिकाणी सामान्य माणसात आहे. कारण जशी दादा आपण म्हणतात महाराष्ट्रभर की भाषणं ठोकून आणि बोलून लोक आपली होत नसतात, दोन शिट्ट्या दोन टाळ्या आणि जय जयकार करून माणसं आपली कमवत नसतात, परंतु जे सुखादुखाला आणि सार्वजनिक प्रश्नाला रात्रंदिवस स्वतःला आपल्या आयुष्याचं आणि समाजाचं देणं लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतात, ते लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा निवडून येत असतात. पाठीमागच्या इतिहासावर आणि तुमच्या कुणाच्या ह्याच्यावर आता इथपर्यंत जनता दूधखुळी राहिली नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय सतीशरावजी चव्हाण साहेब आमदार साहेब, आदरणीय आमदार विक्रमरावजी काळे साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजेश्वरआबा चव्हाण, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय योगेश भैया क्षीरसागर, आदरणीय सर्व व्यासपीठ आणि आता इथून पुढे माजलगाव मतदारसंघाची दादाच्या पाठीमागं आम्हाला कार्यकर्ता म्हणून ज्यांना आम्हाला दोघांना जबाबदारी सांभाळायची ते जयसिंह भैया सोळंके हे आपल्याला सगळ्याला भैया आता जिम्मेदारी आपल्या सगळ्या दोघांवर. आपण ज्या पद्धतीने आपण काम करत आलोय, ज्या पद्धतीने आपण आता या ठिकाणी आदरणीय दादा असतील, आदरणीय अण्णा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. दादा, या वडवणी शहराचं एक इतिहास थोडा दोन मिनिटात सांगतो. या वडवणी शहराची पसंती आणि एक ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर टेरिकॉटचा हब म्हणून होती. कालांतरानं ह्या बदलत्या युगात आम्ही मागे पडलो आणि पूर्ण हातमाग व्यवसाय या ठिकाणी आमचा बंद पडला. परंतु एकोणीसशे नव्याण्णव ला ह्या वडवणी शहरात पहिल्यांदा या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आले असतील आणि आमचे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी ह्या वडवणी तालुक्याची निर्मिती केली. परंतु नंतर काही भारतीय जनता पार्टीची मुंडे साहेब सत्तेत आले नाही. नंतर मग कुठंतरी आमचा तालुका काही लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक या ठिकाणी लहाना केला आणि आमच्या तालुक्याचा विकास आहे त्या जागेवर थांबला. दादा, आमचं भाग्य लागतंय की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कर्तबगार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तुम्ही या ठिकाणी आपण उपस्थित आहेत. तुमचे पाऊल ह्या वडवणी शहराला, तालुक्याला आज लागलेत. ह्या पाऊल सोन्याचे पाऊल ठरून येणाऱ्या भविष्यात आमच्या वडवणी धारूर तालुक्याचा, माजलगावचा विकास तुमच्या मार्फत होण्याची अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे. कारण अपेक्षा माणूस कुणाकडून करतं? महाराष्ट्रभरात आजही दादा बारामतीची ओळख दिली जाते विकासाच्या बाबतीत, कारण तेवढं ग्राउंडवर काम तुम्ही या ठिकाणी करताय. आजपर्यंत तुम्ही आज कंटिन्यू उपमुख्यमंत्री म्हणून म्हणजे आम्हालाही मोजता येईना इतक्या वेळेस आपण उपमुख्यमंत्री आहात. माझ्या अगोदर आदरणीय अध्यक्षांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात की आपण पुढच्या वर्षी पुढच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री व्हावं. पण मी एवढा कार्यकर्त्याचं काम आहे, कार्यकर्ता म्हणून तुम्ही जो आदेश देताल त्या आदेशाप्रमाणे काम करू. निर्णय काय घ्यायचा हे दादाचा कुणी आपण ठरवू शकत नाहीत. पण दादा, तुमची काम करण्याची ही आता वाटत नाही तुमच्या नंतरची पुढची पिढी आमच्यासारखी नाव स्वतःच घेतलं तरी हरकत नाही, कारण की स्वतःपासून सुरुवात की ज्या पद्धतीने आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब असतील आणि अवघ्या महाराष्ट्राभर सगळी आमदार मंडळी सांभाळायची म्हणजे काय इतकं सोपं काम नाही. ती सगळी आमदार मंडळी कार्यकर्ते सर्वसामान्य सुतासारखी सरळ सांभाळायची काम या महाराष्ट्रात जर कुणी या इतिहासात करून दाखवलं असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी करून दाखवलं. कारण की प्रशासनावर असलेली आपली पकड, जो माणूस नोकरीला लागायचा आहे का दादा, त्या माणसाला माहित असतंय अजितदादा येणार आहेत साडेसातला. आम्ही म्हणायचं साडेसातला म्हणतच असते साडेआठ नऊ. दादा मला खवळले मी त्या दिवशी, प्रकाश दादा म्हणले एक मिनिट इकडे तिकडे नाही. म्हणजे आता ही जी कामाची पद्धत आहे, ही कामाची पद्धत एखाद्या वेळेस अधिकारी कर्मचारी प्रशासन आमच्यासारखे कार्यकर्ते तर सोडूनच द्या, परंतु हे प्रशासक सुद्धा ज्या पद्धतीने काम करत नाही, एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आपण काम करता, हे आमच्यासाठी या महाराष्ट्रासाठी भाग्याची गोष्ट आहे. खरोखरच ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपण आमच्या स्वतः प्रवेश सोहळ्याला या ठिकाणी दादा उपस्थित राहिलात, त्याच्यापेक्षा आम्हाला आमचं भाग्य वाटतं की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आपण या ठिकाणी स्वीकारलं आणि बीड बीड जिल्ह्याचं पालकत्व आपण स्वीकारलंय. आपण बघितलं असेल दादा, की काही मागच्या आठ दहा महिन्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी आमच्या बीड जिल्ह्याची गुन्हेगारी प्रवृत्तीचा जिल्हा म्हणून ओळख व्हायली, पण ते काही गुन्हे घडतात, जे काही पुनरावृत्ती या ठिकाणी आमची बदनामी बीड जिल्ह्याची होते ती फक्त तुम्ही जर तपासून पाहिलं तर विशिष्ट भागात होतीये. सुंदरराव साहेबापासून असेल, इतिहासात आमदार झालेले असतील आणि आदरणीय प्रकाशदादा असतील, तुम्ही जर बघितलं तर माजलगाव मतदारसंघात कसल्याही प्रकारचे असले गुन्हेगार प्रवृत्ती असेल तर कुणी असेल, कुठल्याही पक्षात असेल, कधीही आम्ही या ठिकाणी याला समर्थन आणि पाठिंबा दिला नाही. कारण की गुन्हेगारी प्रवृत्ती करत असताना त्याच्या पाठीशी आपण कशा पद्धतीने निर्णय घेतो, कशा पद्धतीने ती हाताळतो, त्या पद्धतीवर या सगळ्या गोष्टीचं वाढ होते का ती कुठेतरी थांबते, ह्या पद्धतीने होते. पण दादा, जशी तुमच्यावर पुण्याची जबाबदारी तशी आता ह्या बीड जिल्ह्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आता लहान मोठं मला तुमच्याकडून काही मागायचं नाही, कारण की मी काय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष केला, प्रवेश केला, पक्ष बदलला म्हणजे काय कुठं आम्हाला घराला दोघांना बाप लेकाला पाहिजे म्हणून नाही. कारण की आजपर्यंत काम करत असताना दादा ज्या काही निवडणुका लढवल्या असतील, ज्या काही काम केलं असेल ते पक्षासाठी, नेत्यासाठी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी केलंय. तेच काम आज आम्ही या ठिकाणी पक्षासाठी, नेत्यासाठी आणि या ठिकाणी तुमच्या समोर बसलेले सामान्य लोक असतील किंवा या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली सर्वसामान्य या ठिकाणी नेते मंडळी असतील यांच्यासाठी करणार आहेत. त्याच्यामुळं दादा वीरेंद्र भैया यांचं मी आता मनपूर्वक स्वागत करतो, कारण की आता दादा या ठिकाणी असल्यामुळे आता आपण सगळ्यांना दादा एवढंच सांगतो, कार्यकर्ते म्हणून आम्ही आदरणीय प्रकाश दादाची कार्यपद्धती तशीच आहे. दादा आमदार आहेत, माझे वडील या ठिकाणी खाली कार्यकर्ते म्हणूनच काम करत आलेले आहेत आणि मीही कार्यकर्ता म्हणूनच काम करत आलेले आहेत. परंतु तुम्ही राज्यात काम करतायत, दादा मतदारसंघात काम करतायत, वडील या भागात काम करतायत, तिघाचे साम्य एकच आहे की वेळेचं बंधन, ज्या वेळेस कुठलीही प्रक्रिया असेल, जी निवडणूक स्वतःची समजून आपण जर स्वतःसाठी जेवढं करतो ती निवडणूक कार्यकर्त्याची असली तरीही ती निवडणूक सर्वसामान्य आमदार आमच्या समोर आम्ही इतिहासात बघितलेत आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने सहभागी होतात हे आम्ही या ठिकाणी माळेगावच्या कारखान्यात सुद्धा आम्ही बघितलं की कार्यकर्त्यासाठी स्वतःहून उभा राहणारा नेता कोणी जर असेल तर तुमची ओळख या महाराष्ट्रभर दादा आहे. त्याच्यामुळं आम्हाला स्वतःला काही पाहिजे आणि आम्हाला काही भेटलं नाही आणि भविष्यात आम्हाला कुठं काही पाहिजे म्हणून आम्ही काही पक्षांतर केलं नाही. कुठंतरी महाराष्ट्रात आपल्यासोबत काम करणारा आणि पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्याची जाण आणि ती, ती किंमत ठेवणारा महाराष्ट्रात जर कोणता नेता असेल आणि मतदारसंघात काम करणारा कोण नेता असेल तर तुम्ही दोन्ही दादा आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्यासोबत काम करण्याचा, आपल्या आदेशाप्रमाणे काम करण्याचं या ठिकाणी ठरवलंय. त्यामुळं खूप वेळ काही बोलत नाही, मलाही काही भाषणाची सवय नाही, कारण की एकदाच निवडणूक लढवली आणि आमच्यासारखा व्यक्ती, आमच्यासारखा साधा कार्यकर्ता म्हणला दादा पीए राहू द्या, तर तेही कधी पीए नाही म्हणतात माझ्यासोबत. माझी कार्यपद्धती आता हे तिघांच्या कचाट्यात आम्ही सगळे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे आम्हाला आता कोणी सोडायचं काम नाही. त्याच्यामुळं दादा परत एकदा मी तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो, कारण की आपण सगळ्यांनी इथं उपस्थित राहून जो आमचा मान सन्मान या ठिकाणी वाढवलात आणि आपल्या पक्षामध्ये आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील आणि आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब असतील यांचं आणि उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. परत एकदा समोर बसलेल्या जनतेला या वडवणी शहरातील, वडवणी तालुक्यातील कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.